येथील श्री महाकाली देवस्थान प्रसिद्ध आहे, पण मी आता आपल्याला मंदिरामध्ये घेऊन जाणार नाही आहे, तर बाजूच्याच गावामध्ये म्हणजे नवेदरमध्ये घेऊन चाललो आहे. सागरी महामार्गावरून तावडे भवनच्या बरोबर समोरून आपण खाली उतरतो आहे. छोटासा रस्ता आहे, डांबरीकरण केलेला रस्ता होता, पण मला वाटतं आता पावसामुळे पूर्ण वाहून गेला हा रस्ता. तीव्र उताराचा रस्ता आहे. तीव्र उतारून आपण आडिवरेकडे आणि इकडे डाव्या बाजूला वळलो तर आपण नवेदरकडे जाऊ शकतो. सिंगल रोड आहे. हार्डली 100 मीटर उतरल्यानंतर नवेदरमध्ये येणारा रस्ता मिळतो. नवेदरमध्ये इथे आपण डावीकडे वळलो तर थेट नवेदरमध्ये जाऊ आणि इकडून आपण राईटला गेलो तर त्या तलावाकडे पोचता येतं. आता या तलावाजवळ आपण पोचलो आहोत. जवळच सप्तेश्वर मंदिर आहे आणि सप्तेश्वर मंदिराच्या बाजूला असलेलं हे पुरातन तलाव आहे. मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दुपारच्या वेळी गर्दी असते. आता संध्याकाळचे 6 वाजलेत. गेल्या 4-5 दिवसापासून साईसारखा मागे लागला की आपल्याला आडिवरेला जायचं आहे, आडिवरेला तलाव आहे तो बघायला जायचं आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच येतो आहे. आज गुरुपौर्णिमा होती, आम्ही गावखडीला गेलो होतो. गावखडीला दर्शन घेतलं आणि येताना आम्ही तावडे भवन जे सागरी महामार्गावर आहे, ते तावडे भवनच्या बरोबर समोरच्या बाजूला रस्ता नवेदरमध्ये होते. नवेदरच्या रस्त्याने आम्ही खाली आलो आहे, तलावावर आलो आहे. अतिशय सुंदर तलाव आपल्याला बघायला मिळते आणि ते तुम्हालाही दाखवावं यासाठी मी हा व्हिडिओ करताय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. या तलावावर पोहोचण्याचा जवळचा मार्ग म्हणजे आडिवरेमधून तुम्ही आडिवरे हायस्कूलकडून बेनगीकडे जात असाल तर भिकारवाडी म्हणून एक स्टॉप लागतो. त्याच्या पुढे सप्तेश्वर काजू फॅक्टरी आहे. त्या काजू फॅक्टरीच्या डाव्या बाजूला एक छोटासा कच्चा रस्ता आहे, त्या रस्त्याने तुम्ही येऊ शकता. किंवा मी जसं मगाशी म्हटलं की तावडे भवन जवळून समोरच्या बाजूला जो नवेदरमध्ये रस्ता आहे तो त्या रस्त्याने खाली येऊन एक छोटासा रस्ता आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट या तलावापर्यंत पोहोचू शकता. सप्तेश्वर मंदिर कुठे आहे असं विचारत विचारत आपल्याला यावं लागेल, कारण हा आतमध्ये आहे आणि आपल्याला सहजासहजी हे तलाव दिसून येत नाही. आम्ही सुद्धा चुकलो होतो येताना, मागे गेलो, पुन्हा कोणाला तरी विचारलं आणि आता तलावापर्यंत पोहोचलो आहे. आणि हे तलाव कसं आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. हां ये चल बघू तुझं.
नाही येत. वा, शाबास. मग सूर मारतोस ना तू? सूर मारून दाखव बघूया जॅकेट घालून. शाबास. वा, अरे वा, उलटी उलटी उलटी. शाबास. आपटतो, हा तो आपटतो. त्याला अजून सूर परफेक्ट. खूप मुलं असतात ना.
त्याच्यात डुबत नाही.
काय काय झालं?
त्या डुबत नाही. डुबत नाही ह्याच्यात.
ह्याच्यातून डुबायला होत नाही. तू शिकलास ना?
स्पंज ह्याच्यात म्हणून.
स्पंच आहे. तू शिकलास ना पोहायला? ओके. नाव नाही सांगितलं मला तुझं.
श्लोक.
पूर्ण नाव सांग.
श्लोक सचिन पारकर.
कुठे राहतो?
इथे रत्नागिरीला.
रत्नागिरीला राहतो. मग आता पोहायला आला. सुट्टी आहे?
होय, संडेला सुट्टी असते.
सुट्टी आहे. तू असं थरथर, तू काय थंडी वाजली मग?
असा उभा नुसता राहिला की ते वाईट होत नाही.
<laughs>
हा परत होणार उलटी.
काय करतो? उलटी मारतोस? अरे वा, शाबास. आडिवरे, नवेदर, कोंडसर या गावातीलच नव्हे तर आजूबाजूच्या गावातीलही अनेक मुलं या ठिकाणी पोहायसाठी येत असतात, आनंद घेण्यासाठी येत असतात. संध्याकाळची वेळ असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, पण जी काही मुलं आहेत ते एन्जॉय करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आम्हालाही पोहण्याचा मोह झाला आहे, परंतु आम्ही आता देवदर्शनाला गेलो होतो, त्यामुळे पुन्हा एकदा नक्की या तलावावरती आम्ही येणार आहोत. तुम्हालाही यायचं असेल तर नवेदरला नक्की या. सप्तेश्वर मंदिराजवळ असलेलं हे तलाव आणि त्याच्यातील पोहण्याचा आनंद आपल्याला घ्यायचा असेल तर नक्की या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. वाव, चल रन. मगाशी सूर मारला होता ना, आता का असं? आडिवरे नवेदर भागातील हे तलाव या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.